नमस्कार, मी श्रुती. मी पुण्याची आहे. माझा भाऊ ओमकार, त्याचं वय तीस आहे, पण तरीही त्याचं अजून लग्न जमत नाही आहे. बऱ्याच मुली पाहिल्या, काही स्थळं सुचली, पण नाही जमलं. आणि आम्ही त्याच्या लग्नासाठी नावनोंदणीही केली बऱ्याच ठिकाणी, पण हवा तसा काही रिस्पॉन्स नाही भेटला. मग मध्यंतरी घेऊन आम्ही जोशी गुरुजींना भेटलो. त्यांना सांगितलं की ओमकारचा लग्नाबद्दल चाललं आहे. त्यांना आम्हाला व्यवस्थित गायडन केलं, पत्रिका बघितली आणि गेले एक पाच सहा महिन्यामध्ये त्यांनी लग्न जमवून दिलं ओमकारचं, अगदी आम्हाला हवं तसं. आणि त्यामुळे माझ्या आईबाबांनाही काही त्रास झाला नाही. म्हणजे त्यांचं एक आहे की लग्न ठरलं म्हणजे मुलीकडची आणि मुलाकडची पत्रिका पाहिली, लग्न जमलं की अगदी बैठकपासून ते लग्न होईपर्यंत जोशी गुरुजी ती जबाबदारी घेतात. आणि खरंच त्यांच्यामुळे बरेच स्थळं जुळून आलेत. मी तर सांगेन तुम्हीही त्यांना भेटा. तुमच्या म्हणजे काहीही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांना सांगा, ते नक्की हेल्प करतात. Thank you.